नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्रातील डिप्रेशन अजून अस्तित्वात आहे, त्याचे परिणाम हे कोकण किनारपट्टीला दिसू लागले आहेत. दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील पावसाच्या वेगवेगळ्या वादळी हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्याचाही परिणाम हवामानावर होईल. लवकरच बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल असा अंदाज आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी विशेष प्रभावी नसल्यामुळे त्याविषयी फार चर्चा करण्यात अर्थ नाही. येत्या चोवीस तासात बंगालच्या उपसागरात डिप्रेशन तयार होईल अशा प्रकारचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वेबसाईटला दिला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे आणि अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होण्याची देखील अंदाज आहे. दोन्ही समुद्रातील वादळी परिस्थिती पंचवीस तारखेला असणार आहे. विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात पावसाचा अंदाज आहे. दोन्ही समुद्रात जरी वादळी परिस्थिती असली तरी भारतीय भूभागावर त्याचा फार कमी परिणाम आपल्याला सव्वीसला बघायला मिळेल. महाराष्ट्रामध्ये देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असंच वातावरण राहणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण स्कायमेटने कमी दाखवलं आहे. दोन्ही समुद्रात वादळी परिस्थिती स्पष्ट दिसते, परंतु वादळी परिस्थिती ही भूभागापासून विरुद्ध सरकल्याचा अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील स्थिती तीव्र होत असून अरबी समुद्रातील वादळी परिस्थिती विरुद्ध दिशेने जाण्याचा अंदाज देण्यात आला आहे. एकोणतीस तारखेला या दोन्ही सिस्टम जरी अस्तित्वात असल्या तरी त्या विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल असा स्कायमेटचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही ओरिसा मार्गे भूभागावर सरकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील सिस्टम विरुद्ध दिशेने जाण्याचा अंदाज असला तरी कोकण, दक्षिण कोकणातील काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडण्याचे संकेत तीस तारखेला देण्यात आले आहेत. एकतीसलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. एक तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. दोन तारखेला विशेष पाऊस महाराष्ट्रात नाही. दोन्ही सिस्टमचा तीन तारखेला प्रभाव जवळपास संपुष्टात येतोय. गोव्याच्या दरम्यान थोडं अस्तित्व असलं तरी त्याचा विशेष प्रभाव केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. चार तारखेला आपण बघतो संपूर्णपणे महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील प्रभावही कमी दाखवला जातोय. सहा तारखेपर्यंत आपण बघितलं तर या सिस्टमचा कुठलाही प्रभाव भारतावर राहणार नाही, त्यामुळे महाराष्ट्रात निरभ्र अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. आपण जी एफ एस मॉडेलचा धावता अंदाज घेऊयात. आज पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या महाराष्ट्रात संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात पावसाचा प्रभाव राहील. थोडं उत्तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र सर्वदूर पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेला जे एफ एसने दिला आहे. सत्तावीसलाही महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीला सर्वदूर केरळ ते सुरतपर्यंत पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरातही हालचाली चालू आहेत. विदर्भाकडून याचं प्रमाण जरी कमी असलं तरी कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ या भागात पावसाचा अंदाज अठ्ठावीसलाही आहे. एकोणतीसला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होतं आहे. बरोबर तीसलाही पावसाचं प्रमाण हे दक्षिण कोकणाकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र एकतीसला पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे. एक तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचा अंदाज जे एफ एसने दिला आहे. जोरदार पावसाचा अंदाज दोन तारखेला देखील जे एफ एसने दिला आहे. त्यामुळे जे एफ एसच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात दोन तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचाच आपण अंदाज धावत्या स्वरूपात बघत असतो. आज पंचवीस आणि चोवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. शिवाय अरबी समुद्रातील सिस्टमचा उत्तर प्रदेशपर्यंत ट्रप तयार होत असल्यामुळे त्याचाही प्रभाव कायम असणार आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा देखील उत्तर पूर्व भारतात परिणाम होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण तसं त्याची तीव्रता कमी होते, परंतु महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. आजपासून महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ अशा बऱ्याच भागात आज पावसाची नोंद अपेक्षित आहे. उद्या पंचवीस तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज आहे आणि शिवाय महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होईल. सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भाचा काही भाग सोडला तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती दाखवलेली आहे. बाकी मॉडेल काय दाखवतात यापेक्षा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. सत्तावीस तारखेला ही सिस्टम जवळपास पूर्व राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, गुजरात, अगदी उत्तर प्रदेशपर्यंत प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. दरम्यान तरी देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती कायम असणार आहे.
त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातून पाऊस कमी होईल. थोडं उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव राहील. कोकणात किरकोळ प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील सिस्टमचा प्रभाव भारतावरचा कमी होईल, परंतु अरबी बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम ही भारतातील अनेक राज्यात पाऊस देणार आहे आणि त्याचाही पूर्व मराठवाडा, विदर्भात एकोणतीसला प्रभाव पडण्याची शक्यता आहे. तीस तारखेला मात्र दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने जाताना दाखवल्यात. एक पूर्व उत्तर भारताकडे सरकते तर दुसरी अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकते. तरी देखील मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. आपण यापूर्वी सांगितलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामधील पाऊस हा एकतीस तारखेला उघडणार आहे. किरकोळ ढगाळ परिस्थिती राहील. एक तारखेला ही दोन्ही सिस्टम किंवा दोन्ही समुद्रातील सिस्टम कमजोर होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. दोन तारखेला थोडं सोलापूर, दक्षिण सांगली भागात थोडं वातावरणाची शक्यता आहे. बाकी पावसाचा प्रभाव दोन्ही समुद्रातला संपतोय. तीन तारखेला थोडी किरकोळ परिस्थिती घाटमाथ्यावर असेल, पावसाचा प्रभाव संपतोय. चार तारखेला विशेष पाऊस नाही. संपूर्णतः महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे पाच तारखेला. अधूनमधून ईशान्य मान्सूनच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरात सिस्टम विकसित होत राहतील. किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होत राहील. हलक्या स्वरूपात एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा देखील होईल, परंतु याचा अर्थ महाराष्ट्रात नोव्हेंबरमध्ये मोठे पाऊस असणार नाही. दोन्ही समुद्रांमध्ये आपल्याला वादळी सिस्टम विकसित होताना दिसत आहेत आणि या दोन्ही सिस्टमचा परिणाम हा भारतीय हवामानावर होतोय. त्यामुळे आपल्याला आठवडाभर तरी अजून पाऊस राहील. तीस तारखेपर्यंत या पावसाचं अस्तित्व राहील आणि त्यानंतर मात्र भारतातील आणि महाराष्ट्रातील देखील पाऊस उघडणार आहे. त्यामुळे येणाऱ्या या दोन वादळी सिस्टमचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे आपल्याला बघणं आवश्यक आहे. आपण या मॉडेलच्या अंदाजानुसार जवळपास एकतीस तारखेपासून सात तारखेपर्यंत असा पुढचा आठवडा जर बघितला तर यामध्ये विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात होणार नाही, केवळ ढगाळ परिस्थिती असणार आहे. मात्र तीस तारखेपर्यंतचा अंदाज आपण जेव्हा दिस बघतो तेव्हा विदर्भासहित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र सर्वदूर जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. आज विदर्भासहित मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे आज बऱ्याच भागात महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. काही ठिकाणी तो मेघगर्जनेसह जोरदार होणार आहे. आणि आज थोडा पाऊस अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात रात्रपाळी करण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेच्या तुलनेत पंचवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण जोरदार ते मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भात याचा थोडा प्रभाव कमी असणार आहे. पंचवीस तारखेला देखील पाऊस रात्रपाळी करू शकतो. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण. कोकण किनारपट्टीला सव्वीस तारखेला तीव्र पावसाळी प्रणाली निर्माण होण्याची शक्यता असून जवळपास घाटमाथ्यावरील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. थोडं उत्तर महाराष्ट्राच्याही जिल्ह्यांमध्ये किंवा पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती असू शकते. सव्वीस तारखेला हे पावसाळी क्षेत्र छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र देऊन जाईल. मुंबई, पालघरमध्ये याचा प्रभाव असणार आहे. ठाण्यामध्ये देखील प्रभाव असणार आहे. रात्री उशिरापर्यंत सव्वीसलाही पाऊस असण्याची शक्यता आहे. आत्ताच्या अंदाजानुसार संपूर्ण पर्जन्यछायेचा प्रदेश, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिमी मराठवाडा आणि पश्चिमी पश्चिम विदर्भ या भागात जोरदार पाऊस आपल्याला सत्तावीसला बघायला मिळेल. विदर्भातील पावसाचा जोर कमी असणार आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागातही पाऊस कमी असेल. अठ्ठावीसला महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होतोय, परंतु नाशिकच्या पूर्व भागासहित उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पावसाचा जोर आहे. अठ्ठावीसच्या निरीक्षणानुसार आणि एकोणतीसला देखील अरबी समुद्रातील सिस्टम अंतर्गत भागात सरकते आहे. तरी मराठवाडा, विदर्भ, मग उत्तर महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाळी परिस्थिती एकोणतीसला असू शकते बंगालच्या उपसागरातील सिस्टममुळे. ही सिस्टम आत्ताच्या अंदाजानुसार यवतमाळ, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यावर परिणाम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. गडचिरोलीवरून आणि गोंदियावरून ही सिस्टम जात असल्यामुळे या ठिकाणी वादळाचा धोका होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी सतर्क राहा. थोडक्यात पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात काळजी घेण्याची गरज आहे.
एकतीस तारखेला विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही, किरकोळ ढगाळ परिस्थिती असेल. एक तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय, पण महाराष्ट्रातील परिस्थिती जर बघितली तर झटपट थंडीत परिवर्तित होतोय आपण. त्यामुळे कडाक्याची थंडी आपल्याला अगदी सुरुवातीपासूनच जाणवण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.